मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या राज्यात राज्य सरकारनं सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचं घोषित केलेलं आहे. तर मित्रांनो, त्या बाबतीत बऱ्याच शेतकऱ्यांना काही प्रश्न आहेत, जसं की कुठल्या कुठल्या पिकांकरिता म्हणजे सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकाकरता जर अर्थसहाय्य मिळणार असेल तर ते किती मिळणार, त्यानंतर ई पीक पाहणीची अट रद्द झाली किंवा नाही आणि ई केवायसी बंधनकारक आहे किंवा नाही. तर मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरं आपण या GR मधून शोधू शकतो. दिनांक 30 ऑगस्ट 2024चा हा शासन निर्णय आहे आणि यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण आता बघणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे की प्रति हेक्टर 5000 रुपयाचं अर्थसहाय्य जे आहे ते सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांकरता शासनानं घोषित केलेलं आहे आणि त्याकरिता सन 2023च्या खरीप हंगामात आपण ई पीक पाहणी केलेली असली पाहिजे. तर मित्रांनो बघा, शासन निर्णय वाचताना आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी ई पीक पाहणी जी आहे ती बंधनकारक आहे. यामध्ये कुठेही असा उल्लेख नाही की ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे, कारण की मधात बऱ्याच न्यूज चॅनलवरती ह्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या, तर त्या बातम्यांना कुठलाच आधार नाही. दुसरी गोष्ट की KYC eKYC बंधनकारक आहे का, तर eKYC करता आपण ऑलरेडी आपलं आधार संमतीपत्र दिलेले आहेत आणि हे आधार संमतीपत्र घेऊन जो आपला PM किसान सन्मान निधीचा डेटा आहे तो डेटा मॅप केला जाईल आणि त्या माध्यमातून कृषी विभागच आपली eKYC करेल. तर जे शेतकरी ऑलरेडी PM किसान सन्मान योजनेचा लाभ घेत आहेत त्या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे, तर त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची eKYC करण्याची गरज नाही. आणि जे शेतकऱ्यांनी PM किसान सन्मान निधीची eKYC केलेली नाही किंवा त्यांची eKYC झालेली नाही अशा शेतकऱ्यांना कदाचित eKYC करावी लागू शकते. तर मित्रांनो, जवळपास 10 सप्टेंबरपासून ही जे लाभाची रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे संकेत आहेत. तर मित्रांनो बघा, जर तुम्ही 2023 मध्ये खरीप हंगामात सोयाबीन आणि कापूस हे दोन पिकं पेरले असतील तर तुम्हाला जास्तीत जास्त किती रुपये अर्थसहाय्य मिळू शकते त्याबद्दल सुद्धा माहिती या GR मध्ये दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, बघा, एक शेतकरी किंवा खातेदार यांच्याकडे सोयाबीन 2 हेक्टर आणि कापूस 2 हेक्टर असे क्षेत्र एकूण 4 हेक्टर आहे, तर यांना प्रति पीक 2 हेक्टरच्या मर्यादेत 5000 रुपये असे दोन्ही पिकांचे मिळून एकूण 20,000 रुपये. तर मित्रांनो बघा, तुमच्याकडे जर 4 हेक्टर शेती असेल आणि तुम्ही 2 हेक्टरमध्ये सोयाबीन आणि 2 हेक्टरमध्ये कापूस त्या ठिकाणी लावलेला असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 20,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य मिळू शकतं. तर बाकीची जी प्रोसेस आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचा डेटा कलेक्ट करण्याची, डॉक्युमेंट जमा करण्याची, ही सगळी प्रोसेस जी आहे ते कृषी सहाय्यकांची आहे. कृषी विभागच त्या सगळा डेटा जमा करणार आहे. आणि नंतर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की एक पोर्टल या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे, तर त्या पोर्टलवरती या शेतकऱ्यांचा डेटा तो त्या ठिकाणी ते अपलोड करतील आणि नंतर आपण त्या पोर्टलवरनं आपला डेटा तपासू शकतो. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर असेल, आधार क्रमांक असेल, नाव असेल, ह्या सगळ्या गोष्टी कृषी विभागाकडून कलेक्ट करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या GR मधनं आपल्याला हेच लक्षात येते की आपल्याला सध्या तरी eKYC करण्याची काही गरज नाही. ज्या शेतकऱ्यांचा ऑलरेडी PM किसान सन्मान निधीचा हप्ता रेग्युलर सुरू आहे अशा शेतकऱ्यांना eKYC करण्याची गरज नाही. आणि जास्तीत जास्त मिळणारं अनुदान जे आहे तुम्हाला 20,000 रुपयापर्यंत मिळू शकते जर तुम्ही 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन लावलेलं असेल. त्यानंतर कमीत कमी 1,000 रुपये जर तुमचं सोयाबीन किंवा कापूस हे 20 गुंठ्यापर्यंत असेल. तर मित्रांनो, हा GR आहे दिनांक 30 ऑगस्ट 2024चा. तर यामध्ये आपण माहिती घेतलेली आहे जे शेतकऱ्यांचे प्रश्न होते त्या प्रश्नांची. मित्रांनो, या GRला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.